मित्रांनो, आता आपण आहे तिलसा येथील नदीवर आणि तिलसा इथल्या नदीमध्ये खूप सारे devmase दिसून येतात आणि या देवमाशांची एक स्टोरी सुद्धा आहे. हे बघा इकडं पाणी, इथूनच आता मला जायचं आहे थोडा पुढं, जिथे devmase आहेत ना तिथे जायचं आहे आपल्याला devmase बघायला, कारण की पाणी जास्त वाहतोय तिथे, मासे दिसतील का हे सांगता नाही येत, पण तरी पण मी चाललोय तिथे, कारण की आपल्याला जाऊन ते बघायचेच आहेत. इकडेच आपल्याला जायचं आहे आता मासे बघायला आणि तुम्ही बघू शकताय तिकडे जे उभे आहेत माणसं ती मासेच बघतायत तिकडनं. चला मग आपण पण आता तिकडे जाऊया.
रोड सब देखा।
हा.
चल ले। जात नाही होला ऑटोमॅटिक जात।
मित्रांनो, आता आपण हे तिलसा येथील नदीवर आणि तिलसा इथल्या नदीमध्ये खूप सारे देवमासे दिसून येतात आणि या देवमाशांची एक स्टोरी सुद्धा आहे. आणि ती स्टोरी म्हणजे अशी आहे की इथल्या एका मच्छीमाराने या नदीतील मासे पकडून आपल्या घरी नेले होते. कारण की पहिल्या याच्यामध्ये आपल्यासारख्या स्थानिक लोकांचा व्यवसाय म्हणजे फक्त मच्छीमाराचा होता आणि म्हणूनच त्यांनी इथले मासे देखील नेले होते. आणि त्यांनी जेव्हा घरी त्या माशाची भाजी बनवायला लावली ना, तेव्हा तो मासा पुन्हा जुळाला असे म्हणतात. आणि त्यामुळे त्या मच्छीमाराने पुन्हा मासे या नदीत आणून सोडले आणि त्यानंतर इथे केव्हाही कोणी मासे पकडायला येत नाहीत आणि इथे कोणी मासे पकडूनही देत नाहीत. आणि म्हणूनच इथे हे devmase आपल्याला पाहायला मिळतात आणि भरपूर सारे हे devmase इथे आहेत. तुम्ही कधी इथे तिलशाला आला तर नक्की बघा आणि भरपूर लांब लांबून पण माणसं हे devmase पाहण्यासाठी इथे येत असतात. मित्रांनो, तुम्ही कधी इकडे devmase बघायला आलेत का नाहीत? आले असतील तर आपल्या चॅनलला कमेंट नक्की करा आणि जर नसतील आले तर नक्की या. कोणी पकडून ठेवलंय तुम्हाला? भरपूर लांब लांब लोक इथे येतात devmase पाहायला, तुम्ही सुद्धा या. वाडा तालुक्यातील तिलशे गावामध्ये tilseshvarmandir ही नदी आहे आणि नदीमध्ये खूप सारे devmase आहेत. चला आता आपण माशांना थोडा खाना टाकूया आणि पुढे बघूयात काय होते ते. मित्रांनो, आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करू. I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, कारण की आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय महाराष्ट्र.